आज आहे ना मित्रांनो, आपण मुद्दामून बाहेरूनच मार्केटला सुरुवात केली. बघू शकतोय पापलेट आहे, एकदम मस्त साईजची पापलेट आहे. पापलेट कसे? बाहेर रस्त्यावरचे रेट दाखवले तुम्हाला. आता आतमध्ये जाऊयात. मोठी सुरमई.
ये वाले आठशे रुपये वाला बांबू म्हणतात त्याला सुरमई.
हा हा. नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळी सकाळी एकदम साडेसात वाजलेत आणि आपण येऊन पोहोचलोय पुण्यातल्या सगळ्यात मोठ्या फिश मार्केटमध्ये. आणि माझ्या मागे गर्दी बघू शकताय आणि ही गर्दी आहे ना मित्रांनो बाहेर आहे, म्हणजे फिश मार्केटचा आत आहे ते दाखवणारच तुम्हाला. आज आहे ना आपण बाहेरूनच सुरुवात करणार आहे. तर सुरुवातीपासून दाखवतो तुम्हाला कसं कसं मार्केट आहे, कुठले कुठले मासे मित्रांनो आज पाहायला भेटणार आहे ते सगळे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आहे ना मित्रांनो, आपण मुद्दामून बाहेरूनच मार्केटला सुरुवात केली, कारण की बाहेर सुद्धा रविवार दिवसाला जास्त गर्दी असते आणि बाहेर सुद्धा भरपूर सारे मासे मासे बघा बघायला भेटतायत आपल्याला. हा बहुत दिन के बाद आहे. तर बघू शकताय इकडे बाहेर सुद्धा भरपूर सारे माशाचे व्हरायटी दिसते आणि गर्दी सुद्धा आहे इकडे. हे बघा इकडे भरपूर सारे वेगवेगळे मासे आहेत. वाम वाम दिसते, काळे वाम आहे, पिवळी वाम आहे. रेट बघूयात मेन म्हणजे बाहेरचे रेट आणि मार्केटच्या आतमध्ये गेल्यावरती तिकडचे रेट काय आहेत, म्हणजे एक अंदाज येईल आपल्याला. या साईडला बघा सगळे याचे मासे दिसतात, समुद्राचे मासे दिसतात वेगवेगळे वेगवेगळे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ ना कदाचित थोडा मोठा होऊ शकतोय, कारण की सर्व मार्केट दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता आपण बाहेरच आहे आणि बाहेरच्या साईडला जे मार्केट आहे म्हणजे मेन रोडवरती ते आधी बघूयात आणि मग आतमध्ये जाऊयात. जिकडे जे मार्केट शिफ्ट झाले ना ते नंतर दाखवतो, आधी बाहेर काय रेट आहेत ना ते बघूयात. तर हे बघा असं हे सुद्धा लावलेले आहेत, बोर्ड सुद्धा लावलेले आहेत जे मार्केट शिफ्ट झाले त्याचे. तर रेट बघूयात मित्रांनो काय रेट असणार आहे, कारण की रेट विचारल्याशिवाय समजणार नाही आपल्याला. इकडे बघा कोळंबी वगैरे दिसते, छोटी कोळंबी, बोंबील दिसते बघा, बोंबील एकदम मस्त बोंबील आहे. त्याच्यानंतर इकडं कोळंबी सुद्धा दिसते. कोण आहे इथं सांगायला? अ, कोण आहे? तुम्ही आहेत का? तुम्ही आहेत का? बोंबील आहे बघा मित्रांनो एकशे ऐंशी, कोळंबी चारशे सत्तर रुपये, बांगडे मित्रांनो दोनशे वीस रुपये किलो, दोनशे वीस रुपये किलो बोंबील, बांगडा सॉरी. त्याच्यानंतर पिवळी वाम आहे. वाम कसे आहे? वाम वाम कसे?
साडेसातशे रुपये.
आणि सुरमई?
सुरमई सहाशे रुपये.
वाम आहे मित्रांनो साडेसातशे रुपये. त्याच्यानंतर बघा इकडं सहाशे रुपये किलो सुरमई.
सुरमई. चला आतमध्ये जाऊन बघू थोडं. इकडे खूप गर्दी आहे, आज रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे मित्रांनो. खूप मासे बघा. ट्युना हा कसा आहे? हा दोनशे रुपये किलो आहे ट्युना मित्रांनो, दोनशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे बघा हलवा आहे, हलवा साडेपाचशे रुपये किलो आहे मित्रांनो हलवा. आतमध्ये बघू शकताय एकदम जबरदस्त गर्दी आहे सगळी, पूर्ण गर्दी दिसत असेल. या साईडला नदीचे मासे सुद्धा दिसत आहेत खूप सारे, ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. तर इकडे चिलापी आहे बघा, चिलापी. चिलापी कशी आहे? साठ रुपये किलो आहे मित्रांनो, चिलापी साठ रुपये किलो आहे. आपलं हे कसं शिलन कसं आहे? एकशे पाच रुपये. आणि तो एकशे पाच रुपये मित्रांनो सिलन. आणि एकशे पस्तीस रुपये किलो रवय, छोटा रवय एक दीड किलोच्या आसपास असेल. तर चला आज आतमध्ये जाऊयात. इथं खूपच गर्दी आहे मित्रांनो. रविवार दिवसाला यासाठी येत नाही येत नाही कारण की ना रविवार दिवसाला खूप गर्दी असते आणि एकदम व्यवस्थित दाखवता येत नाही. बाहेर रस्त्यावरचे रेट दाखवले तुम्हाला. आता आतमध्ये जाऊयात. हे बघा इथं असं समोरच दिसत असेल तुम्हाला, इकडं पाटी लावलेले मार्केट स्थलांतरित झाल्याची. आणि सगळ्यात ना ही सुद्धा इकडे दुकान आहेत मित्रांनो. याच्यामध्ये पण एका दुकानामध्ये आपण चौकशी करूयात की काय रेट आहे ते. बांगडा आहे का नुसता? कसं आहे बांगडा?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. तर बघा इकडे बांगडे आहे मित्रांनो, सगळे कॅरेट सगळं बांगडा भरलेले, सगळं बांगडे आहे का?
हो, सगळे बांगडे.
हा दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो. हा रहू रहू आहे मित्रांनो एकशे चाळीस रुपये किलो. बोर्ड आहे ना मित्रांनो इकडे आतमध्ये. आणि या साईडला बघा इकडे सुद्धा नाही, हा रोड आहे आतमध्ये जाण्याचा, त्या, त्या रोडला सुद्धा भरपूर सारे दुकान आहेत आणि मासे सुद्धा दिसत आहेत. तर हे बघा इथं कोण आहे? बांगडा दोनशे रुपये किलो. सुरमई कसे दादा? सुरमई मित्रांनो एकदम मोठ्या साईजची बघा, आठशे रुपये किलो. तर मित्रांनो आपण आहे ना नेहमीच येत असतोय महिन्यातून एकदा तरी, पण आज आहे ना एवढी जबरदस्त गर्दी आहे की बस रे बस. कारण की ना बाहेर तर आहे ना खूपच गर्दी आहे, कारण बऱ्याचशा लोकांना माहित नसतं आतमधलं मार्केट जे आहे ना ते माहित नाही, त्याच्यामुळे ना बाहेरच लोक मासे घेतात. तर चला मित्रांनो फायनली आपण मेन बिल्डिंग पाशी आलोय आणि आता आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये बघूयात काय काय रेट आहे, कोणकोणते मासे पाहायला भेटतात, सगळं आता तुम्हाला दाखवतो. तर हे मित्रांनो पुण्यातलं सगळ्यात मोठं फिश मार्केट आहे, होलसेल फिश मार्केट. आणि जे पहिलं ते नाल्यामध्ये बसायचं तेच मार्केट आहे मित्रांनो, आता शिफ्ट झालंय. आणि आता ना मित्रांनो हे शिफ्ट झाले इकडं आतमध्ये. म्हणजे ही बिल्डिंग बऱ्याच दिवसापासून बांधलेली होती, पण आहे ना इकडं मार्केट थोडंच बसायचं. आता मेन म्हणजे शिफ्ट झालंय सगळं. आणि इकडं आतमध्ये गर्दी बघू शकताय, एकदम तुफान गर्दी आहे मित्रांनो, भरपूर सारी गर्दी दिसते. मासे सुद्धा भरपूर दिसत आहेत. तर काटेरी बांगडे बघा मित्रांनो इथं. ए बांगड्या कसे दादा? एकशे वीस रुपये किलो आहे बांगडा मित्रांनो. त्याच्यानंतर हा बघा, हा पिलसा मासे. ए हा कसे? इलिस, इलिस मासे मित्रांनो, पिलसा नाही, इलिस मासे मित्रांनो हा ऐंशी रुपये किलो. आतमध्ये जाऊयात, इथं बघू शकताय सुरमई मित्रांनो.
तुला सांगितलं की मागाशी बाहेर सांगितलं आपलं बोलणं.
अरे सुरमई. ओ कसे सुरमई? कसे सुरमई कसे सांगा?
घ्या ना दादा सुरमई घ्या, सातशे रुपये, सातशे रुपये, एक नंबर सुरमई.
सातशे रुपये किलो आहे मित्रांनो सुरमई,
मोठी बांबू पाहिजे कोणा?
मोठी सुरमई.
ये वाली आठशे रुपये वना बांबू म्हणतात त्याला सुरमई, एक नंबर, आठशे रुपये किलो.
हा हा आठशे रुपये. हे सांगा, हे इकडं कटला.
हे आपल्याकडे नदीची चिलापी आहे बघा, साठ रुपये किलो.
हा, नदीची चिलापी साठ रुपये.
हा कटला घेतला एकशे तीस रुपये किलो.
कटला बघा एकशे तीस रुपये किलो आहे फक्त.
हा लोकल रव आहे, हा हा एकशे वीस रुपये किलो मिळेल दादा.
त्याच्यानंतर हा रव बघा एकशे वीस रुपये किलो आहे.
हा हलवा आहे दादा, एकशे वीस रुपये किलो.
हा हलवा एकशे वीस रुपये किलो.
रूपचंदन म्हणतात त्याला, नदीचा हलवा.
हा, नदीचा हलवा एकशे वीस रुपये किलो.
वाडी घेतला आमच्याकडे पंच्याण्णव रुपये फक्त, पंच्याण्णव, नाईन्टी फाय ओनली.
पंच्याण्णव. सिलन मित्रांनो पंच्याण्णव रुपये किलो आहे.
हा समुद्री शिंगाडा आहे, हा एकशे तीस रुपये किलो समुद्री शिंगाडा.
हा समुद्र शिंगाडा एकशे तीस रुपये किलो.
हा पाला आहे, हा सहाशे रुपये किलो आहे.
पाला सहाशे रुपये किलो. आणि तिकडे बोंबील सुद्धा दिसतोय.
हा बांगडा आहे बघा, एकशे ऐंशी रुपये किलो, एक नंबर बांगडा,
बांगडे बघा एकदम मोठा बांगडा आहे ना,
मोठा मोठा बांगडा मस्त, एकशे ऐंशी रुपये किलो.
एकशे ऐंशी रुपये किलो बांगडे मित्रांनो. एकशे
बोंबील बघा, बोंबील आपल्याकडे एकशे ऐंशी रुपये किलो आहे, एकशे ऐंशी.
हा बोंबील एकशे ऐंशी रुपये किलो. बोंबील मित्रांनो एकशे ऐंशी रुपये.
हा काठी बांगडा आहे आपल्याकडे पन्नास रुपये किलो फक्त.
काटेरी बांगडे मित्रांनो पन्नास रुपये किलो.
मांदेली शंभर रुपये किलो आहे.
मांदेली मांदेली शंभर रुपये किलो आहे. आणि वाम ती पलीकडची
हा घ्या घ्या कोण दादा, चारशे रुपये किलो, चारशे.
चारशे रुपये किलो वाम आहे मित्रांनो, चारशे रुपये किलो.
हा कुप्पा सुरमई आहे, हा खवली कुप्पा म्हणतात त्याला, हा दोनशे रुपये किलो आहे.
खूप आहे बघा हा. हा कुप्पा, ओके, कुपे सॉरी कुपे मित्रांनो.
आणि हा हांडी कुप्पा म्हणतात त्याला, हा एकशे ऐंशी रुपये किलो आहे. दोन्ही मध्ये थोडासा डिफरन्स आहे.
हा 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 दोनशे रुपये किलो आणि एकशे ऐंशी रुपये.
हा दोनशे, हा एकशे ऐंशी रुपये.
ओके,
हा काठी हा कवली बांगडा म्हणतात, हा एकशे ऐंशी रुपये किलो.
एकशे ऐंशी रुपये किलो बांगडा.
ही छोटी कोळंबी आहे बघा, दोनशे रुपये किलो, दोनशे, एक नंबर कोळंबी.
हा छोटी कोळंबी मित्रांनो दोनशे रुपये किलो. आणि इकडं बघा ही मोठी कोळंबी,
ए भाऊ काय बांगडे का बोललेला? दोनशे नाही,
ही कोळंबी सांगा ही
ही दादा ही खाडीची आहे, ही साडेचारशे रुपये किलो आहे.
साडेचारशे रुपये किलो. बांगडा दोनशे रुपये. आणि हा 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 दोनशे वीस आहे का?
हा मोठा बांगडा आहे, दोनशे वीस आहे हा. हा रत्नागिरी बांगडा आहे. हा मोठा बांगडा आहे हा रत्नागिरी बांगडा.
हा दोनशे वीस रुपये किलो.
बघा ना, एक नंबर माल. हा समुद्री हलवा आहे दादा, एक नंबर हलवा, सहाशे रुपये किलो.
हा समुद्री हलवे मित्रांनो, हा सहाशे रुपये किलो. बघा सहाशे रुपये किलो.
बांगडा दोनशे वीस रुपये बडावाला, छोटावाला एक सातशे. ही कोळंबी आहे दादा,
कोळंबी ही कोळंबी कसे आहे?
कोळंबी चारशे साठ रुपये, चारशे साठ, एक नंबर कोळंबी.
चारशे साठ रुपये किलो आहे कोळंबी मित्रांनो.
आणि हा करली मासा म्हणतात त्याला, अडीचशे रुपये किलो,
आणि करली मित्रांनो अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये किलो. आपल्या दुकानाचं नाव पंकज सी फूड आहे, एकदा विजिट करा, माल खात्रीशीर नाही, एक नंबर क्वालिटी बेस्ट.
इथं आपण बघितलं मित्रांनो भरपूर सारे मासे एकाच ठिकाणी पाहायला भेटले आपल्याला. आणि आतमध्ये थोडी गर्दी कमी असल्यामुळं सर्व काय दाखवतो सुद्धा आलं. या साईडला भरपूर गर्दी आहे, तिकडे सुद्धा जाऊन बघूयात तिकडे काय रेट आहेत ते दाखवतो तुम्हाला. तर चला या साईडला बघूयात मित्रांनो. बघा इकडे सिंगाडा वगैरे दिसतोय, फले दिसते, त्याच्यानंतर खेकडे सुद्धा दिसतोय. ते समुद्री खेकडे. तर दादा खेकडे कसे ते? शंभर रुपये किलो खेकडे मित्रांनो, शंभर रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे बांगडे बघा, बांगडे. हो बांगडा कसा आहे तो? हा बांगडा कसा आहे? एकशे ऐंशी रुपये किलो बांगडे मित्रांनो, एकशे ऐंशी रुपये किलो. त्याच्यानंतर हा कसा आहे? साडेतीनशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर बघा इकडे मस्त एकदम मोठ्या साईजचा पापलेट आहे मित्रांनो, एकदम मस्त मोठ्या साईजचा पापलेट आहे. दादा पापलेट कसं आहे? पापलेट सांगा ना. पापलेट पापलेट बघा मित्रांनो, हा हजार रुपये आणि हा साडेआठशे साडेआठशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर हा जो आहे हा हलवा आहे मित्रांनो, हा हलवा साडेपाचशे रुपये. मुशी कसं आहे हा? एकशे साठ एकशे साठ रुपये आहे. इकडे सुरमई बघा, एकदम मस्त मोठे साईजचे सुरमई. हो सुरमई कसे आहे? साडेआठशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर हे बघा इकडं पापलेट आहे, मोठ्या साईजचा पापलेट आहे मित्रांनो, अकराशे रुपये किलो आहे. आणि हा पापलेट साडेआठशे रुपये. छोटे मित्रांनो थोडा, तो साडेआठशे. त्याच्यानंतर कोळंबी चारशे ऐंशी रुपये किलो आहे. तो रत्नागिरीचं हलवा आहे मित्रांनो, तो तो साडेसातशे रुपये. बांगडा कसं बोललाय?
दोनशे वीस.
दोनशे वीस रुपये किलो बांगडा, दोनशे वीस रुपये किलो.
दोनशे वीस चांगला बांगडा दोनशे वीस.
कोळंबी छोटी कशी आहे ती?
कोळंबी दोनशे दोनशे पन्नास.
दोनशे.
टू फिफ्टी, दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास, दोनशे पन्नास रुपये किलो. ओके. आणि या साईडला बोंबील सुद्धा, तर बोंबील दाखवतो जवळून तुम्हाला. हे बघा, बोंबील दोनशे वीस रुपये किलो. तर पुढे जाऊयात मित्रांनो. या साईडला सुद्धा बघू शकताय पिवळी वाम आहे. अं, वाम कसे दादा ही? पाचशे रुपये. आणि ही वाली काळी तीनशे. तर अं, पिवळी वाम आहे मित्रांनो पाचशे रुपये किलो आणि काळी वाम बघू शकताय ही तीनशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर पोपट मासा आहे बघा इथं. पोपट कसं आहे पोपट?
एकशे साठ रुपये किलो.
एकशे साठ रुपये किलो. आणि कटलय, कटला कसं? एकशे वीस रुपये. तर कटला एकदम स्वस्त आहे मित्रांनो, एकशे वीस रुपये किलो. चला आता पुढे बघूयात. या साईडला सुद्धा बघूयात मित्रांनो. या साईडला सुद्धा भरपूर सारे मासे दिसत आहेत बघा. तर हे सुद्धा दाखवतो तुम्हाला. बघा इथं बांगडे. बांगडा कसं आहे हा? दोनशे रुपये. त्याच्यानंतर इकडे सुरमई आठशे रुपये आणि नऊशे रुपये किलो. आणि आ, हे बोंबील कसं आहे? दोनशे रुपये. बोंबील दोनशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे बघा अं, हे मित्रांनो कोळंबी, छोटी कोळंबी. ओय कोळंबी सांगा, कोळंबी अडीचशे रुपये किलो. आणि इकडं अं, काळे वाम आहे बघा. हे काळे वाम कसे? दोनशे साठ, दोनशे साठ. नंतर इकडे चिलापी. चिलापी कसे दादा? चिलापी बघा साठ रुपये किलो आहे. त्याच्यानंतर इकडं हलवा आहे, हा नदीचा हलवा आहे मित्रांनो. अं, हलवा कसा आहे हा? एकशे वीस. आणि हा सिलन शंभर रुपये. त्याच्यानंतर इकडं बांगडे आहे मित्रांनो. बांगड्या कसा दादा? दोनशे रुपये. बांगडा दोनशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर सुरमई, सुरमई बघा मित्रांनो पाचशे रुपये किलो आहे. सुरमई पाचशे रुपये किलो आहे. हे बघा इकडे बघू शकताय पापलेट आहे, एकदम मस्त साईजची पापलेट आहे. पापलेट कसे? साडेआठशे रुपये किलो. कोळंबी बघा एकदम मस्त फ्रेश कोळंबी दिसते मित्रांनो. कोळंबी अं, कोळंबी कसे? पाचशे रुपये किलो. कोळंबी मित्रांनो पाचशे रुपये किलो. या साईडला पण भरपूर सारे मासे आहेत. चला आता नवीन मासे कोणते दिसत आहेत ना ते बघूयात मित्रांनो. बरेचसे बघितले आपण, सगळीकडं सेम रेट आहे, म्हणजे थोडाफार फरक आहेच रेट मध्ये. मरळ आहे मित्रांनो, हा, मरळ आहे, जिवंत आहे ना?
मरळ आहे, मरळ. जिवंत आहे.
कसे आहे ते?
आहे ये अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये किलो. तर जिवंत मरळ आहे मित्रांनो, छोट्या साईज मध्ये अडीचशे रुपये किलो. हम्म, जिवंत आहे बघा, जिवंत मरळ पहिल्यांदाच बघायला भेटली मार्केटमध्ये, अडीचशे रुपये किलो. इकडे बघा हे, हे चिलापी. अं, कोण आहे इथं? तुम्ही आहेत का? तुम्ही येता? तुम्ही आहेत का? ते कसे येत का? हे कसे? चिलापी आहे मित्रांनो, साठ रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे छोटा अं, हे छोटा कटला आहे. अं, कटला कसा आहे तो? का हो दादा?
साठ रुपये.
च- कट शंभर रुपये कटला आहे मित्रांनो, शंभर रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे बघू शकताय, हा एक कटला आहे बघा, तर हा एकशे वीस रुपये किलो आहे कटला. त्याच्यानंतर इथे अं, मिरगल आहे. अं, मिरगल आहे बघा. अं, मिरगल कसा आहे दादा तो? ऐंशी रुपये किलो मिरगल आहे मित्रांनो, ऐंशी रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे रव आहे बघा, हा एकशे तीस रुपये किलो आहे रव. आणि हा जो कटला दिसतोय हा एकशे वीस रुपये किलो आहे. मित्रांनो, नदीचे मासे जे आहेत ना, नदीचे, ते एकदम स्वस्त आहेत, अं, स्वस्त झालेत असं वाटतंय, कारण की अं, कटला वगैरे जो आहे तो नेहमी एकशे ऐंशी एकशे साठ रुपये किलोना भेटतोय आणि आज जो आहे तो एकशे वीस शंभर ऐंशी असं आहे. आणि चिलापी तर काय चाळीस पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि जर मोठे असेल तर सत्तर ऐंशी. तर नदीचे मासे एकदम स्वस्त आहेत. बाकीचे मासे तर दाखवलेच तुम्हाला, अं, जे समुद्राचे मासे आहेत ते अं, जेमतेम सेमच रेट आहे. अं, थोडा वाढलेला वाटतोय, कारण की थंडीच्या दिवसात अं, मासे कमी भेटतात, त्याच्यामुळे रेट वाढतोय. तरी आता अजून मार्केट बघूयात मित्रांनो, बरंचसं मार्केट बघायचं राहिलंय. आता आहे ना तुम्हाला जे नवीन नवीन मासे दिसतील ना ते दाखवतो, बाकीचे मासे तर आपण सगळे बघितलेतच. अं, हे दिसतंय बघा, कानुसी मासा दिसतोय इथं, कानुसी. तर तो तो कानुसी कसा आहे दादा? कानुस ऐंशी रुपये किलो कानुस आहे मित्रांनो, ऐंशी रुपये किलो. तर इकडे बघा अं, वाळंज आहे मित्रांनो, गुगळे, गुगळी मासे. तर हा बघूयात, हा कसा आहे दादा? हा कसा आहे?
हे कसं आहे?
तीनशे तीनशे रुपये किलो गुगळी आहे मित्रांनो, तीनशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे रावस आहे छोट्या साईज मध्ये. अं, हा कसा आहे?
पाचशे.
रावस आहे छोटा, अं, पाचशे रुपये किलो. गुगळे आहे, मस्त फ्रेश आहे आता, बघू शकताय. या साईडला पण आहेत बघा, या साईडला सुद्धा दिसत आहेत, इकडे सुद्धा आहेत. पोपट आहे मित्रांनो, किती? दीडशे दीडशे रुपये छोटा पोपट आहे मित्रांनो, दीडशे रुपये किलो.
चला आज भरपूर आतमध्ये आलो मित्रांनो बार. बघा या साईडला सुद्धा भरपूर सारे मासे दिसत आहेत इकडे वेगवेगळे वेगवेगळे. या साईडला सुद्धा एकदम असे डीक घालून ठेवलेले दिसत आहेत सगळे, एकदम जबरदस्त. इथं बघा कसली मोठी एकदम मोठी मोठी सुरमई बघू शकता, सुरमई सातशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडं एकदम छोट्या साईज मध्ये मित्रांनो हे पापलेट. ही पापलेट कसे दादा?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये पापलेट आहे. त्याच्यानंतर वाम आहे बघा, पिवळी वाम आहे बघा, पिवळी वाम. ओय वाम कसे आहे पिवळी वाम? वाम
आठशे रुपये किलो आहे.
आठशे रुपये किलो. आणि तो तो कोणता मासा आहे?
अरे अवश्य या इकडे इकडे या, सगळं सांगतो मी.
रावस. आतमध्ये जाऊन बघूयात. रावस आहे मोठ्या साईज मध्ये, एकदम मोठा रावस आहे मित्रांनो. तो दाखवतो तुम्हाला आतमधून, एकदम एकदम बिग साईज मध्ये. आयुष्य कसला मोठा रावस आहे, एकदम बिग साईज मध्ये रावस आहे. हो दादा रावस कसा आहे?
आठशे
रावस आहे मित्रांनो सहाशे. त्याच्यानंतर फलई सुद्धा आहे बघा इथं, फलई सुद्धा आहे. तो फलई कसा आहे तो? दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो. इकडं डोमा सुद्धा आहे. ए, डोमा मासा कसा आहे हा? कोण आहे इथं? डोमा कसा आहे हा? हो डोमा कसा आहे हा? डोमा एकशे ऐंशी रुपये डोमा आहे मित्रांनो, एकशे ऐंशी रुपये किलो. इकडे सुद्धा बघा समुद्री खेकडे दिसत आहेत, समुद्री खेकडे आहेत मित्रांनो. हो हे खेकडे कसे आहेत? खेकडे शंभर रुपये खेकडे आहेत मित्रांनो, शंभर रुपये किलो. समुद्री खेकडे शंभर रुपये किलो होते. बाकी नदीचे खेकडे वगैरे अजून काय दिसले नाही तर नदीचे खेकडे दिसले तर दाखवतोच तुम्हाला पुढं. हा हा
हा घोल आहे, घोल चारशे रुपये किलो.
गोळ मासे बघा, गोळ मासे मित्रांनो चारशे रुपये किलो गोळ. आणि हा
हा सौंदाडा
सौंदाडे मित्रांनो, सौंदाडा दोनशे रुपये किलो सौंदाडा. त्याच्यानंतर हा बघा हा डोम आहे. हा कसा आहे डोम? हा कसा आहे तो? दीडशे रुपये किलो <laughs> डोम आहे मित्रांनो, दीडशे रुपये किलो. शिंगाडा दिसतोय बघा इथं. दादा तो शिंगाडा कसा आहे?
अहो एक नंबर ताजा माल.
शिंगाडा कसा आहे तो शिंगाडा?
शेंगडा अडीचशे.
शिंगाडा आहे मित्रांनो अडीचशे रुपये. त्याच्यानंतर इकडे कटला आहे बघा. हा कटला कसा आहे? कटला एकशे साठ रुपये कटलाय.
एकदम जबरदस्त मासे पाहायला भेटत आहेत मित्रांनो आज. एकदम म्हणजे क्वांटिटी सुद्धा एकदम जबरदस्त, एकदम भरपूर सारे. तर या साईडला भरपूर सारे मासे दिसत आहेत मित्रांनो. एकदम बिग साईज मध्ये, एकदम मोठ्या मोठ्या साईज मध्ये दिसत आहेत. चिलापी वगैरे बघू शकता, एकदम मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, दोन अडीच किलोच्या रेंज मध्ये चिलापी. इकडे सुद्धा एकदम मोठ्या साईज मध्ये चिलापी, एक दीड किलोच्या आसपासचे असणारे. हा तर कश कशी किलो आहे?
एकशे साठ ते दोनशे वीस.
एकशे साठ रुपये किलो बघा मित्रांनो, हा एकशे साठ आणि ही आहे ही ही दोनशे वीस.
दोनशे वीस.
दोन किलोच्या आसपास असेल नाही? दोन किलोच्या आसपासची अडीच तीन डायरेक्ट.
अडीच तीन. एक किलो दीड.
एकदम जबरदस्त माणूस आहे मित्रांनो, शंभर रुपये किलो. त्याच्यानंतर रव आहे बघा, हा रव बघू शकताय, एकदम फ्रेश वाटतोय रव, असं एकदम भारी दिसतोय. दादा रव कसा आहे? हा दोनशे रुपये. त्याच्यानंतर हा दोनशे वीस रुपये किलो आहे मित्रांनो रहू. त्याच्यानंतर इकडे बघू शकताय कटला आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कटला दिसतोय. तर दादा कटला कसा आहे? दोनशे चाळीस रुपये किलो आहे मित्रांनो कटला. आणि हे ना नदीचे मासे वाटतायत मित्रांनो, एकदम फ्रेश दिसत आहेत. त्याच्यानंतर हा बघा, हा पोपट आहे मोठ्या साईज मध्ये. तर पोपट विचारूयात. पोपट कसं आहे? पोपट दोनशे दोनशे रुपये पोपट आहे मित्रांनो, दोनशे रुपये किलो. बाकी इकडचं तर सगळे समुद्राचे मासे आहेत, ते तुम्हाला दाखवले सगळे मासे समुद्राचे आहे ना. हे अरे अरे हळू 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 हळू. हे कसे आहे मांदेली? कसे?
ऐंशी रुपये, ऐंशी.
ऐंशी रुपये. आणि हा कोणता आहे?
Early early.
Early, early आहे मित्रांनो. हा कसा आहे?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस. तर चला मित्रांनो, सगळं मार्केट फिरलो, एकदम जबरदस्त, भरपूर सारे मासे आज, एकदम भरपूर मासे होते आणि सगळे काय दाखवण्याचा प्रयत्न केला, सर्वच्या सर्व. खेकडे पाहायला भेटले नाही आज कोणतेच, फक्त समुद्रातले खेकडे पाहायला भेटले, खाडीचे खेकडे किंवा जे नदीचे खेकडे पाहायला भेटतात ते आज पाहायला भेटले नाही. चला तर आजचा व्हिडिओ, आजची माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला बाय.